नाद करती का यावं लागतंय. एकच मराठा आरक्षण. अहो कुठून? अहो कुठून?
तर आपण बघू शकतोय अशा पद्धतीचा उत्साह या ठिकाणी आहे. जरांगे पाटलांचा जीव धाराशिव अशा घोषणा या ठिकाणी आपण बघू शकतोय. आणि आजपासूनच दिवस मोजायची काउंटडाऊन सुरू झालेली आहे. अवघे 22 दिवस राहिलेले आहे. प्रत्येक गावागावात, तालुक्या तालुक्यात, वाड्या वस्त्यांवर उत्साहाचं वातावरण आहे. मुंबईला जाण्याची तारीख जवळ येण्याची वाट बघतायत सगळ्यांनी. जेवढ्या क्रुझर असतील, ट्रॅक्टर असतील, टेम्पो असतील, छोटा हत्ती असतील, सगळ्या गाड्या बुक केलेल्या आजपासूनच. आणि मनोज दादांना धाराशिवून किती मोठ्या संख्येने समाज बांधव येणार आहे, ते सगळे बांधव या ठिकाणी येऊन मराठा सेवक जे आहेत ते मनोज दादांना सांगतायत की आम्ही अशा अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. 4 दिवसाचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा मनोज दादांनी काढलेला आहे. त्यामध्ये आज धाराशिव या ठिकाणी दिवसभर मनोज दादा सगळ्या धाराशिवच्या जिल्ह्यातील सर्व बांधवांच्या भेटी घेऊन, उद्या सोलापूरच्या बांधवांच्या भेटी घेऊन, परवा सांगली आणि या ठिकाणी आताच विजू घाडगे पाटील ज्यांच्यावर सूरज चव्हाण या इस्माने हमला केला होता आणि त्याचा पाय उतार मराठ्यांनी कशा करून दाखवला, तर त्याचं आत्ताच प्रत्युत्तर आलं. तर अशा पद्धतीने प्रॉपर नियोजन हे मुंबईला जाण्याचं चालू आहे. मायक्रो प्लॅनिंग चालू आहे. म्हणजे मोठमोठ्या सभा न घेता मराठा सेवकांना बोलून प्रत्येक गावागावात कसं काय नियोजन करायचं ही तयारी चालू आहे. तरी जे समाज बांधव हा लाईव्ह बघताय सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने आपल्याला मुंबईला कसं जाता येईल याचं नियोजन आपापल्या परिसरात करायचंय. हे तुमच्या आमच्या घरचं काम आहे, मनोज जरांगे पाटलाच्या घरचं काम नाही. मनोज दादांना कुठे पोहोचण्याच्या मर्यादा असतात, तर त्यांचे हात आपण बळकट करण्यासाठी प्रत्येकाने आपापलं गाव, वाड्या, वस्त्या, सर्कल हे सांभाळायचं आहे आणि जास्तीत जास्त संख्येने मराठा हा मुंबईला न्यायचा आहे. मनोज दादाचं 6 कोटी मराठ्यांना मुंबई नेण्याचं स्वप्न आपल्याला साकार करायचं आहे. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. धाराशिव या ठिकाणी अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. आजपासूनच मुंबईला जाण्याची लगबग चालू झालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतोय मोठ्या प्रमाणात माता भगिनी आलेल्या आहे आणि
आले रे आले, आले रे आले, आले रे आले. आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? आले रे आले, आले रे आले.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी. शिवराय, आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं.
आले रे आले, आले रे आले, आले रे आले. आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? आता कुठं जायचं?
सांगा.
आपल्याला 27 ऑगस्टला अंतरवाली सराटी येथून मनोज भाऊ जरांगे पाटलांसोबत मुंबईला जायचं आहे. तरी सर्व मराठा बांधवांना व भगिनींना कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी आपल्या भविष्य काळासाठी, आपल्या लेकराबाळांच्या भविष्य काळासाठी, आणि आता नाही तर कधीच नाही, कारण काही शेवटची वेळ आलेली आहे, तरी आता आपल्याला मुंबईला निघायचंय. आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय.
27, 28, 29 हे 3 दिवस आहेत.